नमस्कार. आज 14 सप्टेंबर 2024, roj ek vishay यामध्ये मी Sachinbhau Kadam sangli आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा मुद्दा घेतला आहे की मुख्यमंत्री लाडकी बहिणीने सावधान राहायचं. लाडकी बहिणींना मुख्यमंत्र्यांनी आता 1500 रुपये महिन्याला द्यायचं चालू केलं. महाराष्ट्रातल्या तमाम स्त्रियांचा जर विचार केला तर ह्या स्त्रिया आहेत ना मित्रांनो, ह्या सर्वसामान्य कुटुंबात राहणाऱ्या किंवा गृहिणी म्हणून काम करणाऱ्या स्त्रिया भरपूर आहेत. तर त्याच्यामध्ये जर विचार केला तर आज स्कॅम करणारी जी लोकं आहेत, ह्या स्कॅम करणाऱ्या लोकांच्या बाबतीत त्यांना आपण काहीच बोलू शकत नाही किंवा काय करू शकत नाही. आज पोलीस खातं पण त्यांच्यावर काय करू शकत नाही, तुम्हाला माहिती आहे. स्कॅम जो विषय आहे तो महिलांच्या बाबतीत होण्याची शक्यता आहे, म्हणून मी आज सावधान करतोय मित्रांनो. आपल्या घरामधल्या स्त्रिया असू द्यात, कितीही स्त्रिया असू द्यात, मुली असू द्यात, तर हे जे स्कॅमवाले आहेत ना, कदाचित आता तुम्हाला फोन करतील. एक तर म्हणतील की तुम्हाला येणारे 1500 रुपये थांबणार आहेत, काय अडचण आली, आता आले होते आता थांबतील, किंवा ज्यांचे पैसे यायचे आहेत आता येणार आहेत, तुमचे मंजूर झालेत, तर तुमच्या मोबाईलवरती एखादी लिंक येईल, ती लिंक फॉरवर्ड करा. अगर म्हणतील की तुमच्या मोबाईलवरती एक OTP आला आहे, तो फॉरवर्ड करा. मित्रांनो, असं काय होईल, जर तुम्ही दिलं तर स्कॅम करणाऱ्या लोकांना तुमच्या मोबाईलचा पूर्ण डेटा हॅक करता येतो, पूर्ण मोबाईल त्यांच्या ताब्यात गेल्यागत होईल, तुमची संपूर्ण प्रायव्हसी निघून जाईल, म्हणजे महिलांना त्याचा त्रास होऊ शकतो किंवा तुमच्या अकाउंटवरचं पेमेंटसुद्धा काढून घेतलं जाईल. काय काय ठिकाणी असं झालेलं आहे, महिलांच्या अकाउंटला घरच्या पुरुष कर्त्या माणसाचे सुद्धा अकाउंट जोडले गेलेले आहेत, त्यामुळं त्यांच्याही ह्याला धोका होऊ शकतो. तर माझी रिक्वेस्ट आहे की या माध्यमातनं की मी काहीतरी समाजाचं देणं लागतोय या भूमिकेतनं मी roj ek vishay मांडत असतो. आणि मित्रांनो, आत्ता जो जो विषय मांडतोय त्याच्यात म्हणजे रिक्वेस्ट आहे की आपल्या घरच्या स्त्रियांनी एक काम करावं, जर का कोणी OTP अगर लिंक मागत असेल तर तुमच्या घरामध्ये तुमच्यातला पुरुष मंडळी जो शिकला सवरलेला आहे त्याला विचारल्याशिवाय कुणालाही लिंक फॉरवर्ड करायची नाही, अगर तुमचा OTP द्यायचा नाही. एवढं फक्त लक्षात ठेवा की जेणेकरून आयुष्यामध्ये तुम्ही चुकणार नाही. मित्रांनो, एकदा चूक झाल्यानंतर सगळी बरबादी झाल्यानंतर सुधारून उपयोग नाही आहे. म्हणून तमाम महाराष्ट्रातल्या अगर महाराष्ट्राच्या बाहेरच्या स्त्रियांनी सावध व्हावं म्हणून मी विनंती करतोय की यापुढं तुम्ही कोणताही मोबाईलची लिंक अगर कोणत्याही मोबाईलला येणारा OTP हा घरच्यांना विचारल्याशिवाय कोणालाही द्यायचं नाही, एवढंच करा. आणि मित्रांनो, अनेक विनंती करतो, जर का आपल्या भगिनी अशापासून ह्या स्कॅमपासून वाचायचे असतील तर माझा व्हिडिओ प्रत्येक भगिनीपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. म्हणून माझी एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही माझे व्हिडिओ नेहमी पाठवताच, पण हे व्हिडिओ जरूर आपल्या स्त्रियांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणून तुम्ही मित्रामित्रांना पाठवताना तसं आपल्या घरच्या स्त्रीला, मुलगीला, बहिणीला, कोणालाही यांना पाठवून ठेवा व्हिडिओ. आणि माझी तमाम माझ्या भगिनींना पण विनंती आहे की तुम्ही एकमेका भगिनींच्या ग्रुपवर सुद्धा हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यासुद्धा सावध होतील, म्हणजे या स्कॅमपासून वाचता येईल. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ योग्य वाटत असेल तर खाली लाईकचे बटन दाबा, एवढी एक विनंती आहे. आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांना एक माझी विनंती आहे की तुम्ही यूट्यूबच्या खाली या माझ्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईब म्हणून जे चिन्ह शब्द येतात त्याच्यावरती एकदा टच करा. ते टच केल्यानंतर एक तुम्हाला बेल आयकॉनचं बटन येईल, त्याच्यावर टच करा आणि त्यानंतर ऑल ऑप्शन येईल आणि त्या ऑल ऑप्शनला सुद्धा टच करा, अशी विनंती करतो आणि थांबतो मित्रांनो. जय हिंद.